मी सुनील बिराजदार, सोलापूर. कवितेचं शीर्षक आहे संवाद.
सोलापूर सांग ना, सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून.
नक्षत्राचं देणं काव्यमंच सोलापूर जिल्हा अध्यक्षपद माझ्याकडे आहे. तर कविता घेतो मी डायरेक्ट आता. कवितेचं शीर्षक आहे संवाद. रात सुन सुन झालं, रात सुन सुन झालं, झेप घे ग आभाळा, बंद सारे तोडूनी तू श्वास घे ग मोकळा. रात सुन सुन झालं, झेप घे ग आभाळा, बंद सारे तोडूनी तू श्वास घे ग मोकळा. चांदण्याचा हुल कुठे अमावास्या रातीला, चांदण्याचा हुल कुठे अमावास्या रातीला, पालवीच्या पानाला मी पांगलेला पाहिला, पांगलेला पाहिला. जात्यावर दळताना, जात्यावर दळताना, भरडला जिनसार, जीव माझा ओतताना, जात आली तुझ्या मोर, जात आली तुझ्या मोर. लाजाळूच्या पानालाही लाजताना पाहिला, लाजाळूच्या पानाला मी लाजताना पाहिला. तिच्यासाठी जिंदगीचा क्षण क्षण वाहिला, क्षण क्षण वाहिला. पापणीने आसवाना पेलताना पाहिला, पापणीने आसवाना पेलताना पाहिला. डोळी तुझ्या रूप माझ खोडताना पाहिला, खोडताना पाहिला, तोडताना पाहिला. धन्यवाद.